नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय, गृह विभाग, महाराष्ट्र यांच्याकडून जी नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात या जाहिरातीबद्दल. इथे पाहू शकता, जी अधिकृत अप्लाय ऑनलाईनसाठीची लिंक आहे न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा याची ओपन झालेली आहे. सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून ऑनलाईन अर्ज केले जाऊ शकतात. तर शेवटची तारीख जी होती सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. त्याची विस्तारित माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय महाराष्ट्र राज्यासाठीची आहे. शासन निर्णय क्रमांक याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. जागा पाहू शकता, वैज्ञानिक सहाय्यक गट क सायंटिफिक असिस्टंट याच्यासाठीची एकूण चोपन्न पदे आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर वैज्ञानिक सहाय्यक संगणक गुन्हे ध्वनी व ध्वनिफीत विश्लेषणसाठी एकूण पंधरा जागा आहेत. पुढे वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र गट कसाठी सायकोलॉजीसाठी दोन आहेत. वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट कसाठी एकूण तीस जागा. त्याच्यानंतर वरिष्ठ लिंबी लिपिक भांडार गट कसाठी पाच आहेत. कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट कसाठी अठरा. त्याच्यानंतर व्यवस्थापक गट कसाठी मॅनेजर कॅन्टीनसाठी एक जागा आहे. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी ही संकेतस्थळ आहे, ऑफिशियल वेबसाईट आहे, इथे देण्यात आलेली आहे. तर याच्यावर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर रजिस्ट्रेशनसाठीची लिंक आहे. रजिस्ट्रेशन करण्याची शेवटची तारीख आहे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. याच्या अगोदर तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. वेबसाईट देण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये पाहू शकता उपलब्ध पदसंख्येची डिटेलमध्ये माहिती, त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता इथे देण्यात आलेली आहे. वैज्ञानिक सहाय्यकसाठी विज्ञान शाखेतील रसायनशास्त्र विषयासह मान्यताप्राप्त विद्यापीठाची कमीत कमी दुसऱ्या वर्गातील पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर एकूण रिक्त पदसंख्या पाहू शकता विहित सामाजिक आरक्षणसाठीच्या, त्याचबरोबर समांतर आरक्षणासाठीची सुद्धा याच्यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर प्रत्येक पदासाठीची शैक्षणिक पात्रता आहे, त्याचबरोबर विभागलेलं आरक्षण आहे, याची माहिती अधिकृत नोटिफिकेशन जे आहे जाहिरात त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. चेक केली जाऊ शकते ऑनलाईन पद्धतीने. लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, डाउनलोड करून P D F format check केला जाऊ शकतो. ऑफिशियल वेबसाईटवरून तुम्हाला यासाठी अप्लाय करायचं आहे. परीक्षा दिनांक जो आहे तो लवकरच एकदा रजिस्ट्रेशन बंद झाल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे याच्यामध्ये हॉल तिकीट आणि परीक्षेचा दिनांक लवकरच जाहीर केले जाईल, कळवलं जाईल. अशा पद्धतीने याची जी भरती आहे जवळजवळ दोनशे जागांसाठीची आहे, न्यायसहाय्य वैज्ञानिक प्रयोगशाळासाठीची. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची प्रोसेस आहे ती चालू झालेली आहे. शेवटची तारीख आहे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. याच्यामध्ये दिव्यांगासाठीची जी माहिती आहे तीसुद्धा अधिकृत नोटिफिकेशनमध्ये देण्यात आलेली आहे, पाहू शकता. त्याचबरोबर दिव्यांग उमेदवार व लेखनिक अनुग्रहासाठीची टेस्टसाठीची एक्झामसाठीची माहिती आहे, अनाथ आरक्षण आहे, माजी सैनिक आरक्षण, प्रकल्पग्रस्तांसाठीचे आरक्षण आहे.
इथे पदाच्या निवडीसाठीची कागदपत्रे कागदपत्रे आहेत त्याच्यासाठीची माहिती देण्यात आलेली आहे. महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे याच्यामध्ये. त्याचबरोबर जी अर्हता आहे, शैक्षणिक पात्रता आहे ती सगळी डॉक्युमेंट्सबरोबर ती सगळे अवेलेबल असणे आवश्यक आहे. परीक्षेसाठीची टायमिंग जो आहे त्यानुसार पाहू शकता एक तास तीस मिनिटे अगोदर परीक्षा केंद्रावर उपस्थित राहणे आवश्यक आहे. पात्रता आहे भारतीय नागरिकत्व, वयोमर्यादा आहे अठरा ते अडतीस वर्ष आहे. त्याच्यानंतर माजी सैनिक प्रा प्रावीण्यप्राप्त खेळाडूंसाठी अठरा ते त्रेचाळीस आहे, दिव्यांगांसाठी अठरा ते पंचेचाळीस आहे. त्याच्यानंतर इथे लेखी परीक्षेसाठी बघू शकता. लेखी परीक्षा आहे न्या वैज्ञानिक सहाय्यक गटकसाठी शंभर गुणांची आहे. सगळ्या पदांसाठी शंभर गुणांची लेखी परीक्षा आहे. लेखी याची व्यावसायिक चाचणी नाही आहे. एकूण गुण आहेत ते दोनशे गुण असणार आहेत याच्यामध्ये. अशा पद्धतीने ही टेस्ट असणार आहे. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे डिटेलमध्ये तो देण्यात आलेला आहे. मराठीसाठीचा, वैज्ञानिक सहाय्यक गटकसाठीचा आहे. पूर्ण विस्तारित माहिती जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. शेवटची तारीख सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. या अगोदर तुम्हाला अप्लाय करायचं आहे या भरतीसाठीची. ही पूर्ण डिटेल जे आहेत नोटिफिकेशनमध्ये आहेत, चेक करून त्या पद्धतीने तुम्ही अप्लाय करू शकता. अशा पद्धतीने ही जी भरती आहे त्यासाठी ऑनलाईन अर्ज पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी आमच्या नोकर भरतीच्या व्हॉट्सॲप चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.